शिराळा येथे स्पार्टन युवाशक्ती यांच्या वतीने चिनी वस्तूंची होळी करण्यात आली. शिराळामध्ये स्पार्टन युवाशक्ती यांच्या वतीने बाजारपेठेमध्ये चिनी वस्तूंची होळी करण्यात आली. तसेच चिनी मालावर बहिष्कार, चायनीज पदार्थांवर बहिष्कार टाकणे याकरिता आंदोलन करण्यात आले होते. या युवाशक्तीचे अध्यक्ष सत्यजित कदम म्हणाले, चीनने भारताच्या सीमेवर घुसखोरी करून आपल्या दहशतवादीचा चेहरा जगासमोर आणला असून त्याचा निषेध करून युवाशक्तीच्या माध्यमातून जनजागृती आंदोलन करून चीनी वस्तूंची होळी व चायनीज वस्तूंवर बहिष्कार टाकत आहोत. यावेळी नरेंद्र परदेशी, अक्षय कुंभार, कुणाल परदेशी, सुनील निकम, सुमित पवार व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपण भारतामध्ये बरेच परकीय गुंतवणूक चाललेली आहे. त्याचबरोबर भारत हा विकसनशील देश होत आहे, तरी पण त्याचबरोबर आपल्या भारतामध्ये परकीय गुंतवणूक ही गरजेची आहे. त्याचबरोबर चीनची मक्तेदारी जास्त झालेली आहे. आज चीन तुम्ही जर बघितलं तर चीन इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे किंवा प्रत्येक भागात चीन आहे. आज चीन एकीकडे जास्त गुंतवणूक करून त्यातनं पैसा कमवत आहे आणि तोच पैसा आपल्या विरोधात वापरत आहे. या ठिकाणी आपल्याला सांगायचं असं आहे की आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित आलं पाहिजे. ज्यावेळी स्वतंत्र काळात इंग्रजांची जसा आपण बहिष्कार टाकला तसा आज आपण चीनी वस्तूंवर बहिष्कार टाकण्याचं गरजेचं.